तर त्या गावाचे किंवा जनमताला डावलणं मला योग्य वाटत नाही. निर्णय भाऊ घेतील, परंतु शेवटी मी भाऊंशी म्हणजे हे करू शकत नाही. विशाल पाटलांच्या पाठीमागे जे कार्यकर्त्यांची जनतेचा जो उद्रेक झाला आणि त्यातून ते लोकसभेचा रिझल्ट बघितला आपण, अपक्ष उभा राहून खासदारकीला निवडून येणं एवढी सोपी गोष्ट नसते आणि चौकात उभा राहून काय समाजकारण समाजकारण होत नाही. मी शेतकऱ्याच्या बांधावर, वस्तीवर बसून त्यां मातीत बसून त्यांच्याबरोबर चर्चा करतो, त्यांच्या समस्या ऐकून घेतो, त्यांच्या अडचणीसाठी जातो. महाराष्ट्रातून कुठूनही गार्डनसाठी जर प्लॅन गेला तर त्या त्यांना आवर्जून सांगायच्या, तुम्ही mhaswad नगरपालिकेत जावा आणि mhaswad नगरपालिकेची गार्डन बघा, तशा गार्डनचा प्रस्ताव तयार करून आणा. परंतु सगळ्यात जास्त पळून मी काम केलं. माझी काम करण्याची पद्धत होती, दर सोमवारी एका दुसरा सोडा, दर सोमवारी संध्याकाळी इथून मुंबईला जायचं. भाऊ माझे नेते आहेत तिथं, नेत्याकडे गेलेलं काम कधीही आम्हाला नेत्यांनी माघारी पाठवलं नाही. मी ते काम करतोय mhaswad शहरात, मी ते काम करतोय mhaswad शहरात. मला रात्रीच्या दोन वाजता फोन येऊ दे, तीन वाजता फोन येऊ दे, पहाटे पाचला येऊ दे, चारला येऊ दे, कधीही मला फोन येऊ दे, मी माझ्या कार्यकर्त्यासाठी सगळं हातातलं सोडून त्या कार्यकर्त्याला, त्या लोकांना न्याय देण्यासाठी किंवा त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी धावतो. म्हणून
mhaswad आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear,
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता mhaswad, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. mhaswad निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक घडामोडी घडत आहेत. आतापर्यंत निवडणुकीचे दोन अर्ज न, थेट नगराध्यक्षपदासाठी दोन दोन अर्ज दाखल झालेले आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीमधून अद्याप एकही उमेदवाराचा अर्ज दाखल झालेला नाही. आपल्या सोबत आहेत vijay dhat, जे भारतीय जनता पार्टीमधून नगराध्यक्षपदासाठी प्रबळ दावेदार आहेत. खरं तर आता या भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक जण इच्छुक आहेत, परंतु vijay dhat हे प्रबळ दावेदार आहेत. त्यांनी या म्हसवडसाठी पंचवीस वर्ष झालं काम केले, लोकांमध्ये राहिलेत, परंतु आता त्यांना डाऊन डावलण्यात आलंय का, असं अशी चर्चा सध्या सुरू आहे आणि त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, काय भूमिका आहे तुमची? अशी चर्चा आम्हाला ऐकायला भेटते की तुम्हाला डावलण्यात आलंय.
नाही नाही, हे साफ चुकीचं आहे, डावललं वगैरे काही नाही. काय झालेलं आहे, शेवटी नेत्यांनाही निर्णय घेताना थोडा वेळ लागतो, वेळ घ्यावा पण लागतो. परंतु आता विषय असा झाला आहे की हे जे कार्यकर्ते आहेत mhaswad शहरातले, त्या कार्यकर्त्यांनी माझ्या पाठीमागं असा तगादा लावला आहे की भाऊ तुझी उमेदवारी ही झालीच पाहिजे आणि तुझी जर उमेदवारी होत नसेल तर तू वेगळा निर्णय घेतला तरी आम्ही तुझ्याबरोबर आहे. आणि वेगळा निर्णय घेण्याची शक्यता मला नाही वाटत. भाऊ माझा विचार करतील, भाऊंबरोबर मी गेले वीस वर्ष झालं काम करतोय, भाऊंचा माझ्यावर विश्वास आहे, माझा भाऊंवर विश्वास आहे. परंतु शेवटी असतंय काय राजकारणामध्ये, त्यांनाही काय बाकी गणितं राजकारणातले बघावं लागतं आणि ती गणितं बघितल्याशिवाय त्यांना पुढचं राजकारण करत असताना ते गणितं जुळवायला लागतात, त्यामुळे त्यांना थोडा वेळ लागत असेल. परंतु हा जो कार्यकर्ते गेले आठ दिवस इथं माझ्या घरी तुम्ही बघताय, आत्ता पण कार्यकर्ते सकाळी सहा वाजल्यापासून माझ्या घरी इथं आलेले आहेत. उठले की इथं माझ्या घरी येतात कार्यकर्ते. या कार्यकर्त्यांना मी काही जरी सांगितलं तरी हे इथून हालतच नाहीत. सकाळी सहा वाजल्यापासून रात्रीच्या दोन वाजल्या, तीन वाजल्या, एक दिवस तर चार वाजता इथनं गेले.
रात्री आम्ही बघितलं उशीरपर्यंत कार्यकर्ते येत होते.
खूप कार्यकर्ते येत आहेत, म्हणजे दिवसातून किमान एक शंभर दोनशे कार्यकर्ते इथे येऊन जातात. बरं, ते कार्यकर्ते जे येणार आहेत ते असे कुठल्या एका जाती धर्माचे नाहीत, ते mhaswad शहराचे कार्यकर्ते आहेत, mhaswad शहरातले कार्यकर्ते आहेत, ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि ते सगळे सगळेच्या सगळे माझ्यासाठी ते कार्यकर्ते नाहीत, ते माझ्यासाठी माझे मित्र आहेत, माझे ब म्हणजे माझ्यासाठी ते माझं कुटुंब आहे. आणि माझ्या कुटुंबाची, माझं गाव जर माझं कुटुंब आहे आणि माझ्या कुटुंबाची जर इच्छा असेल की त्यांचा कारभारी मी असावा किंवा कारभारी आता तसा मी नाही, माझी कारभारी आणि त्याची कारभा कारभारी असावी, तर त्या गावाचे किंवा जनमताला डावलणं मला योग्य वाटत नाही. निर्णय भाऊ घेतील, परंतु शेवटी मी भाऊंशी म्हणजे हे करू शकत नाही, काय म्हणायचं त्याला, भाऊंच्या विचाराशी मी फारकत घेऊ शकत नाही आणि कार्यकर्त्यांनाही मी डावलू शकत नाही, जनमतालाही मी डावलू शकत नाही, याला पर्याय नाही. आणि फक्त कार्यकर्ते नाही, सर्वसामान्य जनतेचंही इथं मत आहे. आणि सर्वसामान्य जनता जी कधीही कुठल्याही राजकीय पक्षाबरोबर नाही, जी कधीही कुठल्याही राजकारणाच्या ह्या याच्यात राजकारणामध्ये नाही, तरीसुद्धा तेही मान लोक आहेत, ते लोक मला येऊन भेटतात, कुणाला न भेटू शकत नाहीत. काय असते आता व्यापारी वर्ग असेल, पेटकरी असतील, यांच्या अडचणी वेगळ्या असतात, ते असे राजकारणात ओपनली सहजासहजी येत नाहीत. परंतु मला मी रस्त्यानं चालत असताना मला बोलवून घेऊन सांगतात, तू म्हणजे मला मी कुणी नेता नसल्यामुळे मला कुणी अरदुरू बोलू शकतो, मला कार्यकर्ता कुठलाही मला भाऊ जरी म्हणत असला तरी मला तो कधी त्याला आवाजावा बोलायची गरज नसते. हे माझं ऋणानुबंध आहेत माझ्या लोकांशी, हे माझे लोक आहेत, मला हे माझ्या घरातले लोक आहेत.
आणि व्यापारी या सगळ्यांची जर इच्छा असेल तर भाऊही याच्यावरती निर्णय घेतील. इतका काही वेळ निघून गेलेला आहे अशातला काय भाग नाही. होईल, परिस्थिती बदलेल, होईल सगळं व्यवस्थित, नाही काय अडचण.
मधल्या काळामध्ये तुमच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला, तरी सुद्धा आम्ही तुम्हाला बघितलं, तुम्ही पक्षासाठी, अ, जनतेसाठी लोकांमध्ये दिसत होता. अ, काय परिस्थिती होती, एवढं तुम्ही अ, पक्षासाठी काम करत होता?
ॲक्च्युली आता तो विषय असा झाला की एक दीडच महिन्यात माझे दोन्ही बंधू, एक मोठा आणि एक लहान, ते अचानक त्यांना देवाज्ञा झाली. पाणी
अ, तुम्ही बघू शकता ते भावूक झालेत. खरं तर अ, गेले पंचवीस वर्ष ते mhaswad शहरासाठी काम करतायत. इथल्या जनतेच्या, इथल्या लोकांच्या, शेतकऱ्यांच्या अडचणी, समस्या त्यांनी तळागाळात जाऊन बघितल्यात. त्यांच्या अडचणी त्यांना माहीत आहेत. आणि अ, आता असा कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे, अ, चर्चा आहे की अ, यांना तिकीट भेटू शकत नाही, अशी चर्चा आहे. परंतु ते अजूनही ठाम आहेत आपल्या नेत्यावरती की माझा नेता मला तिकीट देईल, मला उमेदवारी देईल. आणि ते आता भावूक झालेत. अ, काय काय सांगा?
नाही, तो विषय काय झाला, एक दीड महिन्यातच ती घटना घडल्यामुळं थोडंसं माझ्यावरती एक डिप्रेशनमध्ये होतो मी. मी सहा महिने ॲक्च्युली <coughs> गावातच गेलो नाही. परंतु माझे जे मित्र आहेत, मला <clears throat> माझ्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत, ते लोक इथे येत होते. मग माझे पाहुणे असतील, माझी बहीण असेल, माझे मेहुणे असतील, माझे इतर पाहुणे मंडळी असतील, ते इथे यायचे. थोडंसं डिप्रेशनमध्ये होतो मी. परंतु या डिप्रेशनमध्ये मधून मला निघण्यासाठी मला माझ्या लहान बहिणीनं, लहान जरी असली तरी ती <laughs> मला माझी आईसारखीच आहे. माझी आई जशी साधी आहे पण हुशार आहे ती. त्या दोघींनी मला सांगितलं, तू माणसात जा, त्याशिवाय तू व्यवस्थित होणार नाही. आणि हळूहळू मी सुरुवात केली माणसात जायला आणि हळूहळू मी त्यातून खरोखरच बाहेर निघालो. माझी ऊर्जा, माझी ताकद माणसं आहेत. माझ्याकडे जर माणसं नसतील, मी जर एकटा बसलो तर म्हणजे मला असं वाटतं की जीवन जगणं माझ्यासाठी मुश्किल आहे. मला माणसात राहायला आवडतं, माणसांसाठी काम करायला आवडतं, लोकांच्या अडीअडचणीला मदतीला जायला आवडतं. मी जात असतो आणि त्याचाच हा परिपाक आहे की हे ज्या कार्यकर्त्यांचा इथं लोंढा लागतो त्याचाच हा परिपाक आहे. त्याच्यामुळेच हे लोक इथे येत आहेत. ते लोक इथे येऊन मला एवढी म्हणजे अगदी काय सांगू तुम्हाला त्या कार्यकर्त्यांच्या भावना, त्या भावना ऐकून पण मी म्हणजे अगदी असं मला वाटतं मी कधी विचारच केला नाही मी हे काम करतोय ते याचा हा कधी परिणाम असा पण होऊ शकतो की मला कदाचित डावललं तर ह्या कार्यकर्त्यांचा उद्रेक पण होऊ शकतो. अजून डावललेलं नाही, पण कदाचित डावललं तर उद्रेक पण होऊ शकतो. माझे दोन हजार सोळाला mhaswad नगरपालिकेमध्ये परिवर्तन झालं.
त्या परिवर्तनाचा गावाने काय त्रास सहन केला आहे ते संपूर्ण गावाला माहिती आहे. आणि त्या गावाला असं वाटतं, मी ना मला नगराध्यक्ष पदाचा काळ किती सात आठ नऊ महिने काहीतरी मिळाला, तर त्या आठ नऊ महिन्यामध्ये मी जी कामं केली किंवा मी नगराध्यक्ष असलो नसलो, कुणीही नगराध्यक्ष नगरपालिकेत असला तरी गावासाठी, गावातील लोकांसाठी त्या नगरपालिकेचं काम खऱ्या अर्थानं जर कोणी करत असेल तर बाकी सगळे होतेच, मी काही हे करत नाही, डिनाय करत नाही ते, परंतु सगळ्यात जास्त पळून मी काम केलं. माझी काम करण्याची पद्धत होती, दर सोमवारी एका दुसरा सोडा, दर सोमवारी संध्याकाळी इथून मुंबईला जायचं. भाऊ माझे नेते आहेत तिथं, नेत्याकडे गेलेलं काम कधीही आम्हाला नेत्यांनी माघारी पाठवलं नाही. नेलेलं सगळी काम आमची मंजूर केली. गावाचा जो काय आज विकास दिसतोय ते माझ्या नेत्यांमुळेच आहे, पण त्याचा पाठपुरावा करण्याचं मी काम केलं आणि चांगली कामं व्हावीत. एक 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 नवा पैसा त्या पाच वर्षात जर मी नगरपालिकेत एक नव्या पैशाला जर मिंदा असेल ना तर मला नाद बघून गेल. एक नव्या पैशाची अपेक्षा न करता काम मी केलं आणि परिवर्तन झालं. आणि बघितलं तुम्ही, कोण दहा मागतोय, कोण पाच मागतोय, कोण वीस मागतोय. चाळीस टक्क्यापर्यंत जर त्या कॉन्ट्रॅक्टरनं ह्यांना ह्यांची घर हे द्यायचे असतील, कमिशन द्यायचे असतील आणि साठ टक्के जर काम करायचं असेल तर झालेली कामंही बघा तुम्ही, फिरा गावातून, दिसतंय तुम्हाला काय कामं झालीत ती. स्मशानभूमी माझ्या नेत्यांनी mhaswad शहरात अशी बनवली, ती स्मशानभूमीच वाटत नाही, ती मंदिर वाटते, एखादं कार्यालय वाटतं. त्या
खरं तर आम्ही बघितलं एक दिवस तिथं मुलं अभ्यास करत होते. र- खरं तर कौतुक करण्यासारखी स्मशानभूमी झाली, कारण तिथं विद्यार्थी अभ्यास करत होते संध्याकाळी.
हो बरोबर आहे ना. विद्यार्थी M P C U P सीची पोरं किंवा बारावीची पोरं तिथं स्मशानभूमीमध्ये अभ्यास करायला बसतात. अशी स्मशानभूमी माझ्या आमच्या नगरपालिकेच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून आणि माझ्या नेत्याच्या माध्यमातून अशी एक स्मशानभूमी तिथं झाली. त्याची काय दुरवस्था झाली तुम्ही बघितलं. आता ठीक आहे, आता प्रशासक आहे आणि भाऊंच्याच माध्यमातून आलेल्या पैशामध्ये आता त्या कामाचं आता केलंय व्यवस्थित. गार्डन गार्डनची अवस्था आपण बघितली, काय गार्डनची अवस्था आहे, काय गार्डन बनवले होते. त्या मला आठवतंय मनीषा म्हैसकर मॅडम म्हणून आपल्या नगरविकास खात्याच्या आयुक्त होत्या. त्यांच्याकडे जर महाराष्ट्रातून कुठूनही गार्डनसाठी जर प्लॅन गेला तर त्या त्यांना आवर्जून सांगायच्या, तुम्ही mhaswad नगरपालिकेत जावा आणि mhaswad नगरपालिकेची गार्डन बघा, तशा गार्डनचा प्रस्ताव तयार करून आणा. इतकी छान सुंदर हिरवीगार गार्डन बनवलेली, त्या गार्डनची काय दुरवस्था झाली आहे तुम्ही डोळ्यानं बघताय.
अ, मला अ, खरं तर एक उदाहरण देऊ वाटते. सांगलीमध्ये खासदार विशाल पाटील जसे बंड करून अ, खासदार झाले, त्याचप्रमाणे चर्चा आम्ही ऐकत ऐकली की अ, असं होऊ शकतं तुमच्याबद्दल. तुमचं काय मत आहे? म्हणजे तुम्ही त्या भूमिकेवर ठाम आहात की?
नाही, खरं आहे ना. विशाल पाटलांच्या पाठीमागे जे कार्यकर्त्यांची जनतेचा जो उद्रेक झाला आणि त्यातून ते लोकसभेचा रिझल्ट बघितला आपण, अपक्ष उभा राहून खासदारकीला निवडून येणं एवढी सोपी गोष्ट नसते. परंतु कसं असतंय, पक्ष पार्टी काम करत असते, ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या, माझ्या नेत्याने जरी भरपूर कामं केली असली तरी या लोकांची जी भावना आहे, माझ्या कार्यकर्त्यांची जी भावना आहे, ती भावना काय आहे, हेही बघितलं पाहिजे. माझा कार्यकर्ता, माझा मित्र, माझे लोक, माझं गाव, मी जसं मगाशी म्हणलं तर गावचा कारभारी कसा असावा, तर कारभारीचं काम काय असतं, घरात अडचण आली का एका मिनिटात त्याला त्या हजर व्हावंच लागतं, तर तो कारभारी नाही तर कारभारी कसला. मी ते काम करतोय mhaswad शहरात, मी ते काम करतोय mhaswad शहरात. मला रात्रीच्या दोन वाजता फोन येऊ दे, तीन वाजता फोन येऊ दे, पहाटे पाचला येऊ दे, चारला येऊ दे, कधीही मला फोन येऊ दे, मी माझ्या कार्यकर्त्यासाठी सगळं हातातलं सोडून त्या कार्यकर्त्याला, त्या लोकांना न्याय देण्यासाठी किंवा त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी धावतो. म्हणून हे सगळं होतंय आणि ह्यातून कार्यकर्त्यांचा उद्रेक होतो. जर उद्रेक झाला आणि ह्या लोकांचं मला ऐकावंच लागेल, जर मला भावने डावललं तर मला पर्याय नाही, मी यांना डावलू शकत नाही.
काय सांगाल, अनेक कार्यकर्ते आक्रमक झालेत तुमच्या सौभाग्यवतीला तिकीट मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टीमधून, कार्यकर्त्यांना काय आव्हान करायचं, तुम्हाला काय सांगायचं?
कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी एवढंच आव्हान करेन की थोडं शांत राहा, अजून वेळ गेलेली नाही, वेळ आहे. उगाच आता <laughs> तुम्ही बघता इथं इथं येऊन सारखे म्हणजे तुम्ही सकाळी सकाळी सहाला कोण येतोय, कोण सातला येतोय, रात्रीच्या चार वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत इथं बसताय तुम्ही. धड तुम्हीही झोपत नाही, धड मलाही झोपून देत नाही. आणि म्हणजे खरं तसं ठीक आहे, त्यांचं प्रेम आहे, पण शेवटी माणसाला शरीर आहे, आराम पण पाहिजेच ना. आराम करा, मीही माझी काळजी घेतो, मी व्यवस्थित आहे, काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे, यामध्ये बदल होणार नाही, मी तुमची साथ सोडणार नाही. तुम्ही जर म्हटला म्हणताय तेच होईल.
खरं तर या ह्या या mhaswad शहरात, mhaswad शहर म्हणजे या नगरपालिकेत फक्त mhaswad शहरच नाही तर आजूबाजूला बारा वाड्या आहेत, बारा वस्त्या आहेत, अ, ह्या mhaswad नगरपालिकेमध्ये येत आहेत आणि या ठिकाणी तुमचा संपर्क दांडगा दिसून येतोय. या भा या भागातली सध्याची परिस्थिती काय आहे, या भागातल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं काय आहे?
काय मी कार्यकर्ता चौकात उभा राहून राजकारण करणारा कार्यकर्ता नाही, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि चौकात उभा राहून काय सामाजिक कारण समाजकारण होत नाही. मी शेतकऱ्याच्या बांधावर, वस्तीवर बसून त्यां मातीत बसून त्यांच्याबरोबर चर्चा करतो, त्यांच्या समस्या ऐकून घेतो, त्यांच्या अडचणीसाठी जातो. या बारा खेडा बारा वाड्यामध्ये माझा सं चांगला दांडगा संपर्क आहे, तुम्ही म्हणताय ते खरं आहे. त्याचं कारणच हे आहे की मी या लोकांनी असतो, जातो, बसतो. मी कदाचित एखादं लग्न सोहळा असेल किंवा मयत असेल कदाचित जाईल नाही जाईल, कारण काय लग्न सोहळा केला किंवा मयत केली म्हणजे मयत केली तर मी नाही गेलो तर तो काय माणूस, मी गेलो तर माणूस उठून बसेल असं काय विषय नसतो. पण अडचणीत कार्य लोकांच्या गेलंच पाहिजे, ती माझी भावना आहे. मग अडचणीत मी जातो, त्यामुळे ही लोकांचं लोकांचा संपर्क माझा दांडगा आहे.
मंडळी, अ, म्हसवडकर ठरवणार आहेत नगराध्यक्ष कोण होणार, परंतु अ, निवडणुकीच्या अगोदरच vijay dhat यांची लोकप्रियता पाहिली, त्यांना तिकीट मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टीमधून त्यांना उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांच्या सौभाग्यवतीसाठी तिथं कार्यकर्त्यांच्या रांगा लागलेल्या दिसत आहेत. अ, दोन दिवस झालं रात्री सकाळी या ठिकाणी कार्यकर्ते येतात. क- पुढं काय घडणार, यांना तिकीट भेटणार की हे अपक्ष लढणार, अ, हे पाहणं उत्सुकाचं ठरणार आहे. अ, धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.